जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे जी काही निवडणूक आयोगाकडनं जी परवानगीची आपण प्रतीक्षा करत होतो तर ती परवानगी सध्या बघा मान्यता सध्या प्राप्त झालेली आहे. ह्यावरून आता शिक्षक भरतीला बघा गतीही लवकरच लवकर या ठिकाणी बघा फास्ट पद्धतीने ह्या ठिकाणी येणार आहे आणि उर्वरित ज्या काही याद्या असेल तर त्या याद्या बघा लवकरात लवकर सध्या जाहीर ह्या होणार आहे. तर त्या संदर्भात जी कालची बुलेटिन आहे तर ह्या ठिकाणी बघा दहा सहा दोन हजार चोवीसला ही महत्त्वाची शिक्षक पद भरतीबाबत प्रसिद्धीपत्रक प्राप्त झालं आहे. तर ह्याच्यामध्ये जो काही महत्त्वाचं ह्याच्यात पॉईंट दिला आहे की पवित्र पोर्टलमार्फत राबवण्यात येणाऱ्या पदभरतीसाठी पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या प्रक्रियेवर प्रभाव पडून आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन होईल अशी कोणतीही कृती घडणार नाही. याबाबत खबरदारी घेऊन स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत शाळेतील शिक्षक पदभरतीबाबत प्रक्रिया राबवण्यास आज मान्यता या ठिकाणी बघा मिळालेली आहे. ज्या प्रतीक्षेसाठी आपण बघा वाट बघत होतो तर ती आचारसंहिता शिथिलतेसंदर्भात सध्या बघा मान्यताही प्राप्त झालेली आहे. त्यानंतर दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी जी प्रसिद्ध केलेली जी गुणवत्ता यादी आहे त्या गुणवत्ता यादीतील उर्वरित उमेदवारांच्या नियुक्तीबाबतची कार्यवाही संबंधित व्यवस्थापनांना पूर्ण करता येईल असं या ठिकाणी बघा म्हणण्यात आलं आहे. त्यानंतर समांतर आरक्षणातील पदे भरण्यात कार्यवाही करण्याच्या दृष्टीने प्रचलित शासन निर्माण निर्णयाप्रमाणे संबंधित विभागाचे अभिप्राय प्राप्त करून पदभरतीची कार्यवाही करण्याबाबत शासनाने सध्या परवानगी दिली आहे. म्हणजे जे काही समांतर आरक्षणाची पदं होती ते कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात सध्या जी सध्या त्या ठिकाणी बघा परवानगी होती तर ती आधीच आपल्याला मिळालेली होती, तर तो स कन्व्हर्टेड राऊंडसुद्धा या ठिकाणी बघा लवकरात लवकर सध्या आता लागणार आहे. त्यानंतर माजी सैनिक व समांतर आरक्षणातील जी पदे आहे ती पदे बघा रूपांतरित करण्यास ना हरकत प्राप्त करण्यासाठी आयुक्तालयातील उपसंचालक यांनी संबंधित कार्यालयासमक्ष भेट देऊन प्रस्ताव सादर केला होता. तसेच संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा करून जलद गतीने मान्यता देण्याची विनंती देखील या ठिकाणी बघा केलेली आहे. म्हणजे जी माजी सैनिक संदर्भात जी पदं होती समांतर आरक्षणातील तर त्या संदर्भात जी रूपांतरित फेरीमध्ये सध्या ती पदं येण्याकरता माननीय उपसंचालक महोदय आहेत तर त्यांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन त्यांना विनंती देखील केलेली आहे की जी माजी सैनिकमधील पदं आहे तर ती देखील रूपांतरित फेरीमध्ये ना हरकत प्राप्त करण्यासंदर्भात त्या ठिकाणी बघा जी काही विनवणी आहे तर ती विनंती सध्या करण्यात आली आहे. तसंच ज्या फेरी आहे तर त्या म्हणजे समांतर आरक्षणाबाबतची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांतर्गत शाळेतील शिक्षक पदभरतीची व्यवस्थापन निहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे आधी या ठिकाणी बघा कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात यादी प्रसिद्ध होईल आणि कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात जी काही कार्यवाही आहे ती पूर्ण झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांतर्गत ज्या विथ इंटरव्ह्यू संदर्भात ज्या याद्या आहे तर त्या ह्या ठिकाणी पब्लिश होणार आहे. तर हे अतिशय आपल्यासाठी गुड न्यूज आणि खूप महत्त्वाची आनंदाची बातमी सध्या बघा आलेली आहे. तर जे काही शिक्षक भरतीवर सध्या ग्रहण लागलेलं होतं तर ते ह्या न्यूज बुल बुलेटिनच्या माध्यमातून सध्या ते सुटलेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि ज्या पुढील काही दोन चार दिवसामध्ये सध्या ज्या याद्या आहे तर त्या याद्या या ठिकाणी बाबा पब्लिश होऊ व्हायला सध्या जो काही मार्ग आहे तो सुटसुटीत झालेला आहे आणि निश्चितच शिक्षक भरती बघा लवकरात लवकर आपल्याला पूर्ण होताना या ठिकाणी दिसून येईल. तर ही अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी सध्या आलेली आहे. news bulletin आपल्या the guruji Telegram चॅनलवर तुम्हाला ही मिळून जाईल. तसं ऑफिशियल वेबसाईट आहे पवित्र पोर्टल, त्याच्यावर देखील तुम्हाला ही मिळून जाईल. तर अति अतिशय महत्त्वाची ही सध्या न्यूज सध्या लेटेस्ट अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकतात. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोचत जाईल. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.